नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपण आपल्या नारळाच्या प्लॉटवर आलेलो आहे आणि आत्ताची कंडिशन आपण आता ह्या रोपांची काय बघणार आहे. आता एक दोन दिवसापूर्वी मी आपल्या नर्सरीमध्ये जी काय नारळ रोपं भरलेली आहेत, आपण बॅगिंग केलेली आहेत, म्हणजे थोडक्यात तयार केलेली आहेत, ती तयार करतानाचा व्हिडिओ अपलोड केला होता. त्यानंतर मी तुम्हाला बोललो होतो की पूर्ण बॅगिंग झाल्यानंतर सुद्धा पुन्हा एकदा मी आपल्याला एक नवीन व्हिडिओ बनवणार आहे आणि तो आज आपण बघत आहोत, बनवत आहोत. तर आता अशा पद्धतीनं आता ही रोपं बघू शकतो आपण तयार केलेली आहेत, म्हणजेच बॅगमध्ये टाकलेले आहेत, बॅगिंग केलेलं आहे साध्या भाषेत. आणि मित्रांनो, आता आपण बघू शकतोय की आता हे ग्रीन नेट, शेडनेट जे आपण म्हणतो ते आता इथं बांधायचं चालू आहे, कारण रोपं कवळे आहेत, बॅगिंग केल्या गेल्या त्याला शॉक चरका बसू नये यासाठी हे नियोजन केलेलं आहे. आणि मित्रांनो, यावर्षी आपलं जवळजवळ 50 ते 60 हजार रोपांचं नारळ रोपांचं नियोजन आहे आणि ते इथं आता असं हे या पद्धतीनं चालू आहे. आणि बघू शकतो आपण आता पहिला लॉट आपला झालेला आहे बॅगिंग करून. आता सेकंड आणि थर्ड लॉट आहे तो आपण 2 दिवसानंतर भरायला चालू करणार आहोत. आता लॉट मीन्स झाडं जी आहेत कमी जास्त उंचीची, त्यानुसार आपण लॉट केलेले असतात, जेणेकरून शेतकऱ्यांना विकत असताना त्या त्या प्लॉटवरचं रोप देता येते आपल्याला आणि रोपांची उंची वगैरे आहे ते सुद्धा एकसारखी आपल्याला त्या प्लॉटमध्ये दिसत असते, जेणेकरून शेतकऱ्यांना रोपं घेताना आणि आपल्याला देताना जास्त सॉर्टिंगचा विषय राहत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, उंची हा विषय फॅक्टर नाही आहे कोणत्याही फळझाडामध्ये. महत्त्वाचं आहे ते जे ग्राफ्ट असेल किंवा क्लोन असेल किंवा जे बी असेल त्याचं. आता वेगवेगळ्या प्रकारची झाडं ही वेगवेगळ्या पद्धतीनं बनवली जातात, काही ग्राफ्ट असतात, काही बियापासून असतात, तर काही क्लोन असतो. जसं की आता उदाहरणार्थ पेरूमध्ये क्लोन आहे, आंब्यामध्ये कलम आहे आणि बी म्हणलं तर थोडक्यात आपण वन शेतीमध्ये जी पिकं असतात किंवा नारळसुद्धा एक त्यातलं चांगलं एक्झाम्पल आहे, कारण याच्यामध्ये ग्राफ्टिंग किंवा संकरित असं काही त्याच्यामध्ये करत नाही आपण. आता आपण ज्यावेळेस नारळ म्हणतो तर हा बुटका नारळ आहे. आता ही 1.5 वर्षाची रोपं आपण जूनमध्ये विक्री करणार आहोत, त्यावेळेस त्या झाडाचं वय एक 1.5 वर्ष असणार आहे लमसम, आणि त्यानंतर 3-3.5 वर्षामध्ये ह्या झाडांना फ्लावरिंग फ्रुटिंग येणार आहे. आणि अशीच आपण दरवर्षी रोपं देत असतो. आणि त्या झाडांचा रिझल्ट म्हटलं तर 5 ते 6 वर्षापूर्वी बुटका नारळ आपण जे दिलेले आहेत त्याचे रिझल्ट्स आहेत, कारण त्याआधी तर बुटक्या जातीचा विषय नव्हता, त्याआधी उंच जाणाऱ्या ज्या जाती होत्या तो विषय राहायचा. पण आता काय हरकत नाही, गेली आता 4-5 वर्ष झालं चांगलं आपल्याकडं बुटक्या जातीचं डिमांड आहे आणि त्याची विक्री आपण मोठ्या प्रमाणावर केलेली आहे रोपांची आणि रिझल्टसुद्धा आहेत. आता काही उदाहरणं द्यायची म्हणली तर कुरुल कामतीमध्ये विष्णू माळी म्हणून असतील, त्यानंतर पाथर्डी सॉरी नगर जालना परतूरचे बाण पाटील असतील, बाणाची वाडी, त्यानंतर दिघी कर्जतचे इंगळे साहेब असतील, त्यानंतर सांगोल्याच्या इथं नागज निमज म्हणून आहे, धनाजी पाटील असतील, पोलीस पाटील आहेत गावचे. तर असे एक ना बरेच शेतकरी आहेत, सगळ्यांची काही नावं घेणं शक्य नाही, पण जे शेतकरी डेली कॉन्टॅक्टमध्ये आहेत, रिझल्ट्स आलेले शेतकरी आहेत, त्याचमध्ये एक उदाहरण घ्यायचं म्हटलं तर यवतमाळ ह्याच्यामध्ये पाटील असतील, नांदेडचे मनोहर पाटील असतील, त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कवळे सर आहेत कॉर्पोरेटर नागपूरचे, त्यांनासुद्धा आपण नारळ आणि फणस दिलेला आहे, त्याचासुद्धा रिझल्ट त्यांचा चांगला आलेला आहे नागपूरमध्ये. तर अशा पद्धतीनं आता हे जर खात्री करायची असेल आपण शेतकरी, तर तुम्ही कोणत्या भागातून बोलत आहात हे कॉल केल्यानंतर मी त्या शेतकऱ्यांचा तिथं आपल्याला रेफरन्स देत असतोय. आणि आता काल परवाच मी नागपूरच्या कवळे साहेबांचा जो नारळाचा आणि फणसाचा प्लॉटचा व्हिडिओ आहे तो सुद्धा मी शॉर्टमध्ये अपलोड केलेला आहे. आता काय असतं, ह्या गोष्टी ज्या आहेत त्या सर्व आपल्याला खात्री करायची असेल तर सर्वप्रथम शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण डेली आपल्याला ह्या अशा अपडेट मिळत असतात. काही शॉर्ट व्हिडिओ असतात, काही लाँग व्हिडिओ असे असतात आणि ते तुम्हाला डेली पाहायला मिळतात. आणि तुम्ही थोडंसं जर चॅनल सर्च केला आपला तर तुम्हाला हे लक्षात येईल की बरेच रिझल्ट्स आलेले शेतकरी आहेत, त्यांचेसुद्धा बागा वगैरे आहेत, ते सर्व आपण ह्या चॅनलमधून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याला तुमचा चांगला प्रतिसाद आहे, त्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद, आभारी आहे आणि असंच प्रेम राहील ही अपेक्षा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, इतरांबरोबर शेअर केल्यामुळे त्यांनासुद्धा माहिती होतं आणि चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून डेली अपडेट मिळत जातील. तर आता मित्रांनो थोडक्यात सांगायचं म्हणजे की आपलं आता हे फर्स्ट लॉटमध्ये जे आहे ते नियोजन झालेलं आहे. मागे इकडं आपला जुना नारळ आहे म्हणजे मागच्या वर्षीचा. त्यानंतर आता आपली एक गाडी सरडा साहेबांसाठी भरायची चालू आहे उरली कांचनसाठी, जे की कालपासून आपलं नियोजन चालू होतं, तिथं पण आपण थोडंसं आता जाणार आहोत आणि नियोजन बघणार आहोत. आता हे थोडंसं बघू शकतो आपण की आता आपलं मरझड जी असत्या ती बाजूला काढलेली असत्या. थोडक्यात जी रोपं मागच्या वर्षी भरलेली असतात त्यातली खराब रोपं असतील किंवा खराब झालेली काही गोष्टी आहेत त्या आपण बघू शकतो, अशा पद्धतीनं काढून टाकलेलं आहे. इकडं असं रोपं भरण्यासाठी गारा, खत, माती हे नियोजन आहे. आता बघू शकतो आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की इथं आपण बेडवरून काढलेली इथं रोपं होती, ती सर्व रोपं संपवलेली आहेत बॅगिंग करून. तर मित्रांनो बघू शकतोय असं आता हे गाडी भरायचं नियोजन चालू आहे. आता ही गाडी आपली पुण्याला जाणार आहे, त्यातून आपण ही किरकोळ साहेबांच्या आता कस्टमर्स जुने आहेत हे साहेब, सरडा साहेब, आता ही किरकोळ त्यांची 100 झाडं आहेत आणि इतर काही थोडी रोपं आहेत, ती आता आपण ह्याच्यात लोडिंग करत आहोत. तर मित्रांनो, आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरामध्ये नर्सरी आहे आणि सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी जवळजवळ 1500हून अधिक व्हरायटीचे प्लांट्स आपल्या नर्सरीमध्ये मिळतात. आणि सर्व आपल्या नर्सरीमध्ये जे आहे ते खात्रीशीर आहे, गॅरंटेड आहे, नर्सरी शासन मान्यता आहे. त्यामुळं भाऊसाहेब फोंडकर, नानासाहेब देशमुख, पोकरा योजना इत्यादी ज्या विविध योजना आहेत त्यासाठी लागणारं जे बिल आहे ते आपण प्रोव्हाइड करतोय. आता आपल्याकडे इंडोरचे सुद्धा काही प्लांट्स आहेत, म्हणजे जे की सावलीत येणारे, त्यासाठीचे असे आपले शेड्स आहेत. हे नवीन शेडचं नियोजन चालू आहे. खाली इकडं आपण जे माझा एक व्हिडिओ चांगला प्रतिसाद मिळाला, 4 दिवसामध्ये जवळजवळ 12,000, म्हणजे अजून व्ह्यूज त्याच्यावर यायला चालू आहेत. आत्ता व्हिडिओ बनवायच्या आधी त्याला 12,000 व्ह्यूज आलेले आहेत आणि खूप आनंद झाला की 4 दिवसामध्ये 12,000 लोकांनी आपला तो व्हिडिओ पाहिला. तो आपण जो आता पुढं प्लॉट बघतोय त्या प्लॉटवर जे मी आंबा रिबॅगिंग करत होतो, म्हणजे 4 वर्षाचं झाड होतं ते 5 वर्षाचं, म्हणजे 60 किलोच्या बॅगमधलं पुढं आपण जे रिबॅग करत होतो त्याचा तो व्हिडिओ होता. बरेच त्याच्यावरून मला कॉलसुद्धा आले. आणि आता मित्रांनो, आता आपण जास्त विषयांतर न करता हा आपला 1.5 वर्षाचा नारळ आहे, बघू शकतो आपण. आता असंच ह्याच साईज, ह्याच व्हरायटीमध्ये आपल्याकडं 3.5 वर्षाचं जे प्लांट्स आहे ते आपण आता ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, जाऊया आपण तिथं. आता ॲक्च्युली हे बघितलेलं आहे आपण ह्याच्यापूर्वी पण, तरीसुद्धा एकदा फक्त झलक म्हणून आपण बघूया. तर बघू शकतो मित्रांनो की अशा पद्धतीने हे 3.5 वर्षाचे प्लांट्स आहेत, 150 किलोची बॅग आहे. आता याचासुद्धा आपण सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. बऱ्याच गोष्टीचे सेपरेट स्पेसिफिक व्हिडिओ असतात, पण ज्यावेळेस आपल्याला शक्य असतं गाडी लोडिंग अनलोडिंग असेल किंवा इतर कामं जी चालू असतात त्यामध्ये आपल्याला जो वेळ मिळतो त्यामध्ये आपण अशा गोष्टी दाखवायचा प्रयत्न करतोय. आता बघू शकतोय 3.5 वर्षाच्या रोपाचं वैशिष्ट्य म्हणजे असं त्याला पेरं सुटायला चालू झालेले आहेत. बघू शकतो आपण, पेरं म्हणजे हे झाड मॅच्युअर व्हायच्या स्टेजमध्ये आहे. आता हे एकदा जमिनीमध्ये लावलं की आपल्याला 1 ते 1.5 वर्षामध्येच याला नारळ चालू होतंय. आता हाताच्या बोटासारखं हे नियोजन असते, सगळीच झाडं काय एकसारखी वाढलेली नसतात. ही बॅगेमध्ये सुद्धा असेल किंवा जमिनीमध्ये असेल हीच टेंडन्सी दाखवणार आहे. बरेच शेतकरी म्हणतात, सर 200 झाडं लावलेली, 50 झाडांना फळ आलेलं आहे, मग बाकीची झाडं काय भेळमिसळ आहे का? तर मित्रांनो तसं नाही, आपण 3-3.5 वर्ष सांगतोय तर तेवढा पिरियड थांबणं गरजेचं आहे. आणि त्यानुसार एक 6 महिने आपलं 4-6 महिने इकडे तिकडे होऊ शकतात. आणि बऱ्याच वेळा असं होतं की ते शेतकरी परत एक 4 महिन्यांना 2 महिन्यांना सांगतात की सर बाकी झाडांना पण मोहर लागलेला आहे, अजून काय त्यातली झाडं शिल्लक आहेत. तर या बऱ्याच गोष्टी असतात मित्रांनो. 3-3.5 वर्ष हे स्टँडर्ड आहे. 2.5 वर्षामध्ये नारळ लागलेले सुद्धा शेतकरी आहेत. म्हणजे 1.5 वर्षाचं लावत असेल तर आता हे जर झाड लावलं तर 3.5 वर्षाचंच झाड आहे, लावलं की आपल्याला वर्षा 1.5 वर्षातच चालू होणार आहे. काही शेतकऱ्यांचे 6 महिन्यात चालू होईल, काही वर्षांना शेतकऱ्यांना 1.5 वर्ष लागेल. हे आता थोडंसं हाताच्या बोटासारखं प्लस मायनस राहणार आहे मित्रांनो. तर हे त्याची एक दक्षता घ्या आणि अविश्वास ठेवू नका, कारण गॅरंटेड हे गोष्टी होत असतात. कारण ह्या संकरित जाती आपण जे थोडक्यात म्हणतो तसं आहे काहीतरी, म्हणजे नवीन जाती आहेत थोडक्यात, ज्या व्हरायटीज बुटक्या असतात, त्यामुळे त्याचं जे पुढं रोप जे तयार होत असतं ते बुटक्या व्हरायटीज आणि लवकर उत्पादन देणारं. आणि आता मार्केटमध्ये ह्याच जाती जास्त चालू आहेत, उंच जातीचं तर कोणी जास्त लावत नाही. तर मित्रांनो हे बघू शकतो आपण अशा पद्धतीने आहे. आणि आता वेळेअभावी मित्रांनो आपण आता काय 2.5 वर्षाचे जे प्लांट्स आहेत ते काय पाहणार नाही आपण. आता 1.5 वर्ष आणि 3.5 वर्षाचे व्हिडिओ मध्ये रोपं पाहिलेली आहेत. तरी ज्या शेतकऱ्यांना 2.5 वर्षाचे सुद्धा प्लांट्स बघायचे असतील त्यांनी कमेंट करून सांगा. तुम्हाला जर बघायचे असतील तर त्याच्यावर पण मी व्हिडिओ बनवेन, मागं पण व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. तरीसुद्धा पुन्हा एकदा तुमच्यासाठी आत्ताच्या स्टेजमध्ये काय सिच्युएशन आहे हे सांगू शकतो आपण, दाखवू शकतो आहे. तर आता मित्रांनो जास्त वेळ न घालवता या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहे. त्यापूर्वी शेतकऱ्यांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जसा आपल्या आंब्याच्या रोपांच्या व्हिडिओला जसा प्रतिसाद मिळाला त्या पद्धतीनं ह्याही व्हिडिओला द्या आणि चांगला प्रतिसाद देऊन ज्यावेळेस आपल्याला लागवड करायची आहे त्यावेळेस तुम्ही नर्सरीवर या, ऑनलाईन बुकिंग करू शकताय येणं शक्य नसेल तर, आणि येताना अपॉइंटमेंट घेऊन या, भेट होईल, सविस्तर माहिती मिळेल. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.